काय डान्स केला म्हणते? नाही नाही, काय लुंगी डान्स नाही, काय मिया बोले छत पे, काय गाणं आहे ते? आ? नाही नाही, आ? छत पे सो गया बहनोई, त्याच्यावर नाच कुठं? त्याच्यावर नाच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीच्या समोर. खरं मला समजत नाहीये की मी काय बोललं पाहिजे. चोरी केली, बदमाशी केली, काही करायचं, पण सत्ता ताब्यात घ्यायची. आणि यांनी संविधान मोडण्याचं काम एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू केलेलं आहे की माझ्या बांधवांना, माझ्या ओबीसी आई बहिणींना, या देशाच्या नागरिकांना, या महाराष्ट्र धर्म सांभाळणाऱ्या लोकांना तो समजूनच नाही राहिला. मी का असं म्हणते? मी का असं म्हणतेय? काय झालं मागच्या 5 वर्षांमध्ये? पक्ष तोडले? तोडले की नाही तोडले? अरे तोडले की नाही तोडले? कशा प्रकारे तोडले? संविधानिकरित्या तोडले? त्याचे निकाल लागले? त्याचे निकाल लागले का? हो की नाही उत्तर द्या. त्याचे निकाल लावले का? जे अपात्र होते त्याले अपात्र केलं का? जे पात्र होते त्याले पात्र ठेवलं का? नाही. गोलमाल है बाई, गोलमाल है, सब कुछ गोलमाल है. आणि मग तुम्ही आम्ही, तुम्ही पण आणि आम्ही पण काय केलं? काय केलं तुम्ही आम्ही? आ? नाही माझ्या दादा, तुम्ही आम्ही इलेक्शन मध्ये भाग घेतला, तुम्ही आम्ही गप्प राहिलो, तुम्ही आम्ही रस्त्यावर नाही उतरलो. आणि मग ईव्हीएम बाबा आला की बाबी आली, कायच म्हणा. लय लोक मला लय गोष्टी सांगून राहिले. एक माझ्या वलगावचा कार्यकर्ता आला माझ्यापाशी, भाऊ बोले मैंने देखा 20-20 वोट डाल रहे. एक कार्यकर्ता भातकुलीचा आला, ते म्हणे ताई 2 ठिकाणी मतदान केलं म्हणे. का केलं म्हणे? कारण मला दिसत होते म्हणे की समोरचे लोक एका नावाचे डुप्लिकेशन आणि ते मतदान करत होते. मग काय चुकलं? त्यांचं काही चुकलं का? काहीच नाही चुकलं. चुकलं की नाही चुकलं? प्रशासनाचं चुकलं आणि आपणही चुकलं. आपलं काय चुकलं? Ignorance of law is no excuse before law.
तुम्हाला जर कायदा माहिती नाही तर तो कायद्यासमोर बहाणा असू शकत नाही. तुम्हाला जर संविधान माहिती नाही, तुम्हाला जर तुमचे अधिकार माहिती नाही, तर हे कारण असू शकत नाही. आणि मग सन्मान्य राहुल गांधींनी काय सजेस्ट केलं की जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी. मग ती जनना सरकार का घेत नाही? सरकार ती जनना का घेत नाही आणि ती जनना झाली पाहिजे म्हणून आपण रस्त्यावर का उतरत नाही, असं आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींच्या समोर तुम्हाला मी विचारते. काय चाललंय बाबांनो? आज पडली म्हणून बोलत नाही, पण ही खतखत आहे, ही खतखत आहे. काय डान्स केला म्हणते? नाही नाही, काय लुंगी डान्स नाही, काय मिया बोले छत पे, काय गाणं आहे ते? आ? नाही नाही, आ? छत पे सो गया बहनोई. त्याच्यावर नाच कुठं? त्याच्यावर नाच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीच्या समोर. आवडतंय का? हा माझा दादा आला इथं कर्नाटकवरून. अनाथ पोरगा आहे, अनाथ, मायबाप नाही त्याला, पैसे नाही त्याच्याजवळ. त्याच्यासमोर भाजपाचा एक आमदार लढतो, तो 100-100 200-200 कोटी रुपये खर्च करतो. येतात कुठून हे पैसे? आरोग्यमंत्री होता. या माझ्या दादानी शपथ घेतली आणि बाबासाहेबांचा पुतळा डोक्यावर ठेवला आणि म्हणे माझा देव हा बाबासाहेब आहे आणि बाबासाहेब आहे म्हणून मी आज सभागृहात आहे.
बोलो डॉक्टर बाबासाहेब ambedkar की, बोलो डॉक्टर बाबासाहेब ambedkar की.
एवढ्यानं जय न होणार नाही. जय इतक्या जोरात पाहिजे की जे सेक्युलर शब्द काढण्याच्या नादात लागलेले आहेत त्यांचे कानफुट्या फुटल्या पाहिजे. बोलो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब ambedkar की. नाही जमलं भाऊ, असं कसं? आणि स्टेजवरचे नीरा मुख्य, हा तुम्ही बोंबलले आणि बाकीचे आवाजच नाही आला मला तर. बोलो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब ambedkar की. उद्याची चळवळ ही भगवी आणि निळीच राहणार आहे. आणि भगवी चळवळ आणि निळी चळवळ जर आपण आपल्या हातात घेतली नाही तर हे आपल्याला ठेचून टाकतील, एवढं मायबापांना तुम्ही लक्षात ठेवा. आणि मग काय, भगवा म्हणजे काय? मी मागच्या वर्षी पण विचारलं होतं, या वर्षी पण विचारते. सांगा पांढरा म्हणजे काय? सांगा बघू. हा, शांतीचा मार्ग. सांगा निळा म्हणजे काय? जोरात सगळ्यांनी सांगा. पांढरा म्हणजे काय? जोरात सांगा.
पांढरा मार्ग शांतीचा.
पांढरा म्हणजे काय? सगळे माणसं काय मुक झाले काय? शांतीचा मार्ग म्हणाले काय?
हा बोला, पांढरा म्हणजे काय? पांढरा म्हणजे शांतीचा मार्ग. बोला, निळा म्हणजे काय? बोला, निळा म्हणजे काय सांगा? आकाशा एवढी व्यापकता. बोला जोऱ्यात, निळा म्हणजे आकाशा एवढी व्यापकता, सगळ्यांना सांभाळून घ्यायची व्यापकता. आणि भगवा म्हणजे काय? बाबा या इकडे, तुम्ही या, माझे दादा इकडे या, या बाबा बंतेजी या इकडे, या बाबा इकडे या, या ईश्वर दादाच्या तिथं बसा. एक मिनिट. बाबांना काय परिधान केलंय? जोऱ्यात, बाबांना काय परिधान केलंय? आणि मग भगव्याची आणि निळी चळवळ ही आपली आहे, हिला चोरू देऊ नका. हा भगवा जो आहे ना, हा भगवा त्यागाचा भगवा आहे. ज्यांना आयुष्यात लोभ सोडून दिलेला आहे त्याचा हा भगवा आहे. तो भगवा तथागत भगवान बुद्धांनी पण परिधान केलेला आहे. आणि मनोज दादांनी जसं सांगितलं, हा भगवा ओबीसींचा पण आहे. पण काही लोक, बाबा बसा, मध्ये बसा, ईश्वर दादांकडे बसा. बोलो तथागत भगवान बुद्ध की. कळकळीची विनंती आहे तुम्हाला, राजकारणाच्या पलीकडे जा. मी तुम्हाला मागच्या वर्षी म्हटलं होतं, ह्या वर्षी पुन्हा म्हणते की हा कार्यक्रम दरवर्षी झाला पाहिजे. काल यशोमती आमदार होती, आज यशोमती आमदार नाही आहे. उद्या समजा जिवंत नाही राहिली तर मग, पण हा कार्यक्रम झालाच पाहिजे. एक कमिटी स्थापन करा, सगळ्या पक्षाची मंडळी घ्या, सर्व धर्माची मंडळी घ्या, ओबीसीची चळवळ, ambedkar समाजाची चळवळ, मोठ्या प्रमाणात त्या विचाराची चळवळ जमा करा आणि पुढच्या वर्षीपासून ह्या कार्यक्रमाचं स्वरूप अजून व्यापक करा. करणार का? परत दम नाही आवाज में. ए नयन दादा, तू लागशील मला या चळवळीमध्ये, करशील का तू मदत? हा नक्की. चळवळ उभारायची आहे. एक वेगळ्या युद्धाला आपण समोर जातोय. ते युद्ध तुम्हाला कळतंय की नाही कळत आहे मला माहिती नाही, पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी या ठिकाणी आहेत आणि त्या अस्थी आपल्याला ऊर्जा देत आहेत. त्या माणसानी, त्या व्यक्तीनी, त्या महामानवानी एक क्रांती केली आणि हा समाज समानतेवर आणून ठेवला. ती क्रांती हटवण्याचं, मिटवण्याचं काम काही देशद्रोही करतायत, त्यांना आपल्याला थांबवायचं आहे. तुम्ही ह्या चळवळीमध्ये आम्हाला साथ द्याल का? बोलो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब ambedkar की, बोलो जय संविधान, बोलो जय भीम.